मुश्किल है प्यारे तेरा बच के जाना.
धन्यवाद. चला, सांगतो ना काय करायचं. चल, एकदा सगळ्यांचा आवाज येतो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या कार्यक्रमाचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार यांच्या मार्गदर्शनातून आजचा सुंदर असा सोहळा रंगतो. आदरणीय प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर, त्याचबरोबर डॉक्टर राजूजी डोंगरे आणि विजय डोंगरे यांच्या संकल्पनेतून साजरा करत आजचा होम मिनिस्टर अर्थात खेळ रंगला पैठणीचा आजचा हा कार्यक्रम साजरा करत असताना काही सूचना देतो, सूचनांकडे लक्ष द्या. सूचना पहिली, सुरू असताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रेग्नेंट आणि आजारी महिलांनी या कार्यक्रमात भाग घ्यायचा नाही. नीट आहे का? कार्यक्रम सुरू असताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रेग्नेंट किंवा आजारी महिलांनी भाग घेऊ नका. सूचना दुसरी, कार्यक्रमात भाग घेत असताना स्वइच्छेने स्वजबाबदारीवरती भाग घ्या. कार्यक्रम सुरू असताना, कार्यक्रम संपल्यानंतर कोणताही अनुचित प्रकार घडल्यास कार्यक्रमाचे आयोजक किंवा निर्माता जबाबदार नसेल. तिसरी सूचना, या कार्यक्रमातील सर्व व्हिडिओ आम्ही सोशल मीडियाला शेअर करतो. आपलं मत मांडत असताना, सहभाग घेत असताना, सादरीकरण करत असताना स्वइच्छेने जबाबदारीवरती करावे. चौथी सूचना, स्टेजवर येत असताना आपली लहान मुलं, मौल्यवान वस्तू, दागिने, पर्स, फोन, पैसे अनोळखी व्यक्तीकडे देऊन स्टेजवर येऊ नका. घाळ झाल्यास आयोजक किंवा निर्माता जबाबदार नसेल. आणि पाचवं नम्र निवेदन, सदर कार्यक्रमात आलेल्या सर्वच माता माऊलींचा आम्ही सन्मान करतो. या कार्यक्रमात केलेली विनोदी टिप्पणी कृपया कुठलीच गोष्ट मनाला लावून घेऊ नका. सदर कार्यक्रम स्पर्धा आणि मनोरंजन म्हणूनच पहा. सादर करतोय होम मिनिस्टर, आयोजक डॉक्टर राजीवजी डोंगरे आणि विजयताई डोंगरे. यस, पहिला तुम्ही बसा मॅडम, बसून घ्या, जागा कमी पडते. या पुढं. पहिला गेम असा आहे, ज्या कुठल्या वहिनी या रस्सीच्या वरून स्टेजच्या खाली उडी मारतील त्यांना पहिलं बक्षीस आमदार साहेबांच्या हस्ते.
मी नाही करू शकत.
का करू शकत नाही?
साडी घातली ना.
बरं, ड्रेसवाले वहिनी तुम्ही खालनं जाऊ शकता. हा, याच्या वरनं मारायची
नाही जमेल.
नको आपण.
नाही ना सर, कसं जमेल वरून?
मग बांधली कशाला, वर धरली तेवढ्यासाठी. गायकवाड शिंदे ना, गायकवाड याच्यावरनं.
नाही.
खाली.
सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? मारता
हो, नाही, खाली
खाली ठेवल्यावर मारता. तुम्ही वरनं वातावरण बघा कसं आहे, मारता
नाही.
खाली ठेवूया, खाली ठेवल्यावर नीट मारा. बस तुम्ही बसून घ्या, जागा कमी पडते. पुढच्या राऊंड मध्ये या. ओके, पहिला गेम साधा सोपा सरळ आहे. युट्यूबवरती इन्स्टावरती तुम्ही जे व्हायरल व्हिडिओ माझे होता ते पाहत असाल. तर पहिला गेम असा आहे, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल, नीट लक्ष द्या, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्याच रस्सीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात म्हटलं की पाठीमागं. एवढा गेम झाल्यानंतर सत्काराचा कार्यक्रम घेऊ डॉक्टर साहेब. येस, एवढा खेळ होत्यात.
तळ्यात पुढे, मळ्यात मागे.
हा, तळ्यात पुढे आहे आणि मळ्यात येस, आणि खळ्यात म्हणल्यावर बाहेर आहे.
मागे.
ओके, करून दाखवतो, नीट लक्ष द्या. मॉन्टच घे समोरचे. ऐका ना वहिनी, मी आहे ना ते तेवढ्यासाठी त्यांनी मला पैसे दिलेत, मी सांगतो. तळ्यात म्हटलं की मळ्यात म्हटलं की चुकलं की समोरच्या खळ्यात. बघायचं, बघूयात कोण ठरतंय आजचा होम मिनिस्टर आणि बघूयात आमदार साहेबांच्या हस्ते कुणाला बक्षीस घ्यायची संधी मिळते. रेडी? खूप साऱ्या शुभेच्छा माऊली. पॅडचं लाऊड करा, याचं लाऊड करा, दाबू नका आवाज. पॅड वाढवा थोडासा. साईड फीलचा आवाजच येत नाहीये. Side feel. Ready? करू सुरुवात. साईराम. तळ्यात मळ्यात काय ते खाली सोडा, कसं दिसतंय? नका धरू शिवाय काही बी करता. असं कोण धरते का? नका धरू. वहिनी धरू नका, तसं घाण दिसते. हा, रेडी? हा, तळ्यात मळ्यात. त्या कडाच्या बाईला जागा ना, ती बिचारी अशी उडी मारते. अहो एखादं सीट खाली होतो महाग उभा राहावं, अवघडच कार्यक्रम आहे. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात. हा, गेले ना. एक डाव भूताचा म्हणून चान्स तुम्हाला. असं डबल बोललं की तिकडे हॉल्ट करायचं, पुढे जायचं नाही. आलं लक्षात? करू सुरुवात. चलो साईराम. बघूयात कोण जिंकते. तळ्यात मळ्यात मळ्यात. ये
तळ्यात बोलले.
शेजारणीला विचारा ना.
मळ्यात मळ्यात.
मळ्यात बोलले, मळ्यात बोललो का?
सॉरी, तळ्यात बोलले.
अरे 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 अरे. बर, एक चान्स जाऊ दे, बिचारी एवढी तयार होऊन आली. नीट लक्ष द्या, ह्यांचा सत्यनारायण लगेच करून दाखवतो मी. रेडी वहिनी? डन. मळ्यात, हा हा, तळ्यात बरोबर, तळ्यात. काय झालं? ए गेले रे पाठव राजा, गेले गेले. तुम्ही नाही गेले?
नाही.
येस, लक्ष द्या. कोण गेलं? थांब की थांब की थांब. मराठी येत नाही? ये इकडं. ओ अरे थोडं. अरे बाई, पुन्हा घेतो ना तुला. हा, तुम्हाला समजलं काय करायचं? काय
तळ्यात मळ्यात.
तळ्यात मळ्यात नाही, तळ्यात मळ्यात. अच्छा, हिंदी आहेत का? हा, तळे में बोलो तो पुढे उडी मारने का, मळे बोलो तो माग मारने का, आणि खळे में हुआ तो कडकडन जाने का. ओके, बीच बीच में ऐसा भी करने का. ये बंद नहीं होना मागते, इससे एक्सरसाइज आहे आज. येस, या दोघींना सांगितलंय तळ्यात कुठं मळ्यात कुठं, एवढं सांगून सुद्धा हे लगेच आउट होणार आहेत. लक्ष राहू द्या. रेडी? तळ्यात या बसून घ्या. काय त्याला दोन मिनिटाचा कार्यक्रम आहे. सर इकडं सोनू वहिनी, आ सोनू, आ, सोनू काय झालं?
मागच्या वेळेस औरंगाबादला आउट केलं होतं माझ्या.
हा का, तुम्ही तवापासून मला ओळखता? बरोबर. हा काय म्हणलं
लय दिवसापासून ओळखते.
अच्छा मला का? कुठं बघता कार्यक्रम?
इंस्टाला.
इंस्टाला. वा वा, बिचारी लांबून आले हो. दे इकडं वहिनी, जाताना घेऊन जावा. हा नाही डिस्प्ले जात. कधी लग्न झालं तुमचं?
अडीच वर्ष झाले.
ताजं ताजंच आहे म्हणजे अजून. वा वा. आणि त्यांचं कधी झालं?
सोबतच झालं.
छान आहे. वहिनी तुमचं कसं कसं झालं?
तीन वर्ष झाले. Love marriage.
Wow, तुझे देखा तो ये जाना सनम. ओळख कुठं झाली?
गावामध्येच.
गावामध्ये. बर, ते काय करतात?
मोबाईलचे शॉप आहे.
वा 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 वा, रिचार्ज मारूनच कार्यक्रम झाला यांचा, काही चुकी नाही. डिस्प्ले बी ह्यांनीच बदलून घेतला वाटतंय. बरं, पहिलं प्रपोज कोणी केलं?
त्यांनी नाही, प्रपोजच नाही झालेलं.
मग डायरेक्ट मोबाईलच्या दुकानातच लग्नाला गेलते काय? मग
डायरेक्ट लग्नाची मागणी घातली.
कुणी त्यांनी?
हो.
मग पुन्हा?
कोर्ट मॅरेज केलं.
बरं, घरचे?
घरचे स- म्हणजे मम्मी पप्पा अजून बोलत नाही, बट आहेत चांगले.
मी सांगतो फोन करून बोला म्हणून. बरं, भांडणं होतात?
नाही.
नवीन आहे हो, जुनं झाल्यावर बघू ना, आहे का ना? नवीन नवीन होतच नसतात, आहे का नाही? ह्या दोघींचा कार्यक्रम झाला, लक्ष द्या बरं. रेडी? तळ्यात? होय. हा रेडी? मळ्यात? मळ्यात? आई काळूबाईच्या नावात. अंगात वगैरे येत नाही ना? बिचारी म्हणलं अंगात आणायची. दत्ता एक दोन तीन पटकन थांबवणार आहे दत्ता. हे शिंदे, दोन तीन थांबव ना पटकन, जागाच नाही मला, उभंच राहील. फक्त दोन तीन बसून घ्या, जागा पुरत नाही उभं राहायला. अहो वहिनी दोनच मिनिटं बसा. सर का इकडे, इकडे सर का. हां, जागा नाही, खूप कट्टुकट महिला उभ्या आहेत सगळ्या. यस सर वहिनी इकडं सर, जागा झाली ना आता. चला इकडं. हां रेडी? तळ्यात पुढं, मळ्यात मागं. तळ्यात नाही नाही, उडी मारायची आहे. तळ्यात रेडी? मळ्यात? तळ्यात नाही, बसून घ्या आपण. बस. सही उभा राहा, आऊट झालेली पाठव खाली. हां चलो रेडी? मळ्यात, तळ्यात. वहिनी कधी लग्न झालं?
सहा वर्ष झाली.
सहा वर्ष झाली. कसं झालं?
Love marriage.
लव ना आमदार साहेब, लव्ह मॅरेज झालेल्या लाडक्या बहिणीला डबल पैसे आहेत का काय? कुठे ओळख झाली होती?
लग्नामध्ये.
लग्नामध्ये गेले ना ओळख झाली. बरं, हा प्रपोज कोणी केलं?
त्यांनी.
त्यांनी केलं. बरं, काय म्हटले होते?
सिरियस आहे हो, काय मोठ्याने ओरडतं का? आमदार आहेत समोर, एवढे मोठे समोर सिरियस विचारायला लागले. काय म्हटलं होते? माझा पण लग्नाचा प्रयत्न चाललाय, मग विचारून ठेवतोय. म्हणले तर काय म्हटले?
तुझा नंबर दे म्हणे.
बया अरे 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 हा ए अरे थांब की, तुला तर लगेच चळ भरतो, दोन मिनिटं दम काढणार. हा मग तुम्ही पुन्हा दिला का नाही दिला?
नाही.
नाही दिला, बरं. हा मग पुन्हा
मग त्यांनी त्यांची बहीण माझी मैत्रीण आहे, त्यांच्याकडनं नंबर घेतला.
हा मग नंबर घेतला. पहिला कॉल कोणी केला?
त्यांनीच केला.
बरं, काय म्हटलं त्यावेळेस?
काय नाही, हॅलो कोण बोलतं? म्हटलं मी आरती बोलते.
आरती, वा. हा मग पुढं आमच्या पैसे पण आहे हो एक. हा
अं, मला तू खूप आवडते म्हणे.
मग तुम्ही काय म्हणले? आईला विचारून सांगते. मग काय म्हणले?
अं, मी म्हटलं
हा तुम्ही काय म्हणले? सी तुम्ही काय म्हणले सांगा ना. आपण आता स- सहज आपण चर्चा चालली. हा
मी म्हटलं माझ्या घरच्यांना येऊन बोला पहिले, त्यानंतर पुढचं.
मग झालं?
हो.
आता बोलतात सगळे घरचे बिरचे?
हो, ते ऑलरेडी जॉबवर आहे ना.
का- काय बरं बरं बरं. काय प्रगती?
एक मुलगा एक मुलगी.
आमदार साहेब, मी त्यांना विचारलं काय प्रगती केली, ते म्हणे एक मुलगा आणि एक मुलगी झाली. ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
तुम्ही शुभेच्छा द्या. लेकर कुणी सांभाळायची? अरे डेंजर वहिनी, प्रगती म्हणजे दुसरं असते बाई. तुम्ही मध्ये दोन लेकर झाली. अरे अरे अरे, मला आज कळलं बाई. डॉक्टर साहेब, प्रगती म्हणजे दोन, एक मुलगा एक मुलगी आहे, ह्यांची प्रगती. ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
लेकर तुम्ही सांभाळणार आहेत का?
नाही.
कशाला शुभेच्छा? ह्याला काही शुभेच्छा देतात का? का अर्ज भरायचा? कशाला बी शुभेच्छा. चला असू द्या, त्यांच्याकडे शुभेच्छा स्वीकारल्या. असेच माऊली आनंदात आणि हसत राहा. रेडी? तळ्यात या बसून. वा, सत्यनारायण उरकला तुमचा एकदाच. बाय, जाऊ द्या, तुम्ही गेले ना?
केली नाही केली.
या या सर का इकडं, मी हम साथ साथ या इकडं. हा रेडी वहिनी, रेडी ना? पडताल बरं तुम्ही मळ्यात, बरोबर? मळ्यात रेडी? तळ्यात तळ्यात इकडे हो. तुमचं पण लव्ह मॅरेज आहे ना?
नाही, अरेंज.
अरेंज मॅरेज आहे का? आणि त्यांचं?
त्यांचं पण अरेंज मॅरेज.
बरं, कुठे राहता?